नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र अराजपत्रित गट ब व गट क जी तुमची जी तीस एप्रिल दोन हजार तेवीस साली झालेली जी परीक्षा होती तर त्या पेपरमधील आज आपण इथे हिस्ट्री म्हणजेच इतिहास या घटकावरील महत्त्वाचे असे पंधरा प्रश्न जे आहेत तर ते आज आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा.
प्रश्न पहिला, तर इतिहासासंबंधित हा प्रश्न आहे. काय दिलेला आहे? नारायण मेघाजी लोखंडे यांनी बॉम्बे मिल हँड असोसिएशन ही कामगार संघटना स्थापन करीत असताना त्यांना खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचे सहकार्य मिळालेले आहे? तर लक्षात घ्या, आता पहिला कसे प्रश्न असायचे की बॉम्बे मिल हँड असोसिएशन ही संस्था म्हणजे अशी कोणी स्थापन केली असे प्रश्न असायचे. तर आता थोडं डीपमध्ये आता आयोग विचारत आहे, तर त्यामध्ये स्थापनेमध्ये कोणकोणते जे आहेत तर ते सदस्य म्हणजे किंवा अजून कोणत्या व्यक्तीचे सहकार्य लाभले होते. तर अ ब क ड असे चार पर्याय आपल्याला इथे दिलेले आहेत. तर अ मध्ये काय दिलेलं आहे? केशवराव बागडे आणि केशवराव बोले. तर यांचा याच्याशी काहीही संबंध नाही, केशवराव बागडे आणि केशवराव बोले यांचा. पण बाकीचे जे ब क ड मध्ये तुम्हाला दिलेले आहेत रघु भिकाजी, गेनू बाबाजी, नारायण सुरकाजी, विठ्ठलराव कोरगावकर, कृष्णाजी अर्जुन केसुळकर, रामचंद्र शिंदे आणि नारायण पवार. तर हे व्यक्तीची नावे तुम्ही एकदा म्हणजे तो तुम्ही नजरेसमोरून तुमच्या जाऊ द्या, म्हणजे लक्षात राहील तुम्हाला. तर हे सर्व जे आहेत तर त्यांचा याच्या स्थापनेमध्ये जे आहेत तर ते त्यांचा सहकार्य लाभले होते नारायण मेघाजी लोखंडे यांना बॉम्बे मिल हँड असोसिएशनसाठी. म्हणजे फक्त ब क ड मध्ये दिलेले जे आहेत तर ते नावे हे सर्वजण जे आहेत तर त्यांचा सहकार्य लाभले होते. ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक दोन, इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावात शिंदे व निजाम यांनी भाग घेतला असता तर उठाव यशस्वी झाला असता असे टिंबटिंब हा गव्हर्नर जनरल म्हणाला होता. तर लक्षात घ्या, हा जो अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे तर तो लॉर्ड कॅनिंग यांनी जो आहे तर तो मोडून काढला होता आणि त्यानेच हे विधान केलं होतं की तर या उठावात शिंदे व निजाम यांनी जर भाग घेतला असता तर उठाव यशस्वी झाला असता, मी त्यावेळेसच स्वातंत्र्य मिळालं असतं आपल्या भारताला जर शिंदे आणि निजाम यांनी जर या उठावात भाग घेतला असता तर, असं लॉर्ड कॅनिंग याचं म्हणणं होतं. आणि तोच त्यावेळेचा पहिला व्हायसराय होता आणि त्यानेच हा उठाव मोडून काढण्यात त्याला यश मिळालेलं होतं. म्हणजे ऑप्शन चार जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. लॉर्ड कॅनिंगने असं म्हटलेलं होतं. त्यावेळेस तो गव्हर्नर जनरल होता आणि नंतर त्याला व्हायसरॉय ही पदवी म्हणजे हे पद देखील निर्माण झालं आणि पहिला व्हायसरॉय देखील कोण आहे तर आपला लॉर्ड कॅनिंगच आहे त्यावेळेस पहिला व्हायसरॉय.
आणि ह्या उठावाला कारणीभूत कोण होता तर त्याच्या अगोदर लॉर्ड डलहौसी होता. त्यांनी काही धोरणे राबवली, त्यामुळे हा उठाव जास्त प्रबळ म्हणजे लोकांना त्याचा राग आला. म्हणजे त्यांनी जे आहे तर ते लोकांच्या धर्मामध्ये त्याने ढवळाढवळ केली असं लोकांना वाटलं, म्हणून त्यांनी हा उठाव केलेला होता. लॉर्ड रिपन हा स्थानिक स्वराज्य संस्थाचा उद्गाता आपण त्याला म्हणून ओळखतो लॉर्ड रिपन याला. आणि लॉर्ड माउंटबॅटन यांना माहितीच आहे, फाळणीची योजना जी आपले भारत आणि पाकिस्तानची ती यांनी आणली होती आणि शेवटचे ते व्हाईसरॉय होते, हे देखील लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तीन, प्रार्थना समाजाबाबत पुढीलपैकी कोणते विधाने बरोबर आहे? तर आता प्रार्थना समाजाबद्दल तुम्हाला सगळं काही माहीत असणं गरजेचं आहे. तर आता इथे अविधानामध्ये काय दिले, दादोबा तर्खडकर, डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर, वामन आबाजी मोडक, भाऊ महाजन इत्यादींनी एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट रोजी मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना केली. तर बरोबर आहे, या सर्वांनी मिळून अठराशे सदुसष्टमध्ये मुंबई येथे या प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. ब मध्ये काय दिले, प्रार्थना समाजामार्फत सुबोध पत्रिका सुरू केली गेली. तर बरोबर आहे, सुबोध पत्रिका हे जे आहे तर ते पत्रिका ही प्रार्थना समाजाचीच होती, हे देखील विधान योग्य आहे. आणि क मध्ये काय दिले, प्रार्थना समाजाच्या माध्यमातून ना म जोशी यांनी मजुरांची स्थिती सुधारण्यासाठी सोशल सर्व्हिस लीगची स्थापना केली. तर बरोबर आहे, प्रार्थना समाजाच्या माध्यमातूनच ना म जोशी यांनी काय केलं तर मजुरांची स्थिती सुधारण्यासाठी त्यांनी सोशल सर्व्हिस लीगची स्थापना केली होती, हे देखील विधान योग्य आहे. ड मध्ये काय दिले, प्रार्थना समाजाने मुंबई, सोलापूर, कोल्हापूर येथे महाविद्यालयाची स्थापना केली. तर हे विधान जे आहे तर ते चुकीचं आहे. तर त्यांनी महाविद्यालय नाही तर त्यांनी अनाथ आश्रमांची काही ठिकाणी स्थापना केलेली आहे, लक्षात घ्या. तर हे जे आहे तर ते विधान जे आहे तर ते चुकीचं ठरतं. हे फक्त अ ब क जे आहे तर ती विधाने प्रार्थना समाजासंबंधित योग्य आहेत. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चार. तर हिंदू महासभेसंदर्भात हा प्रश्न आहे. काय दिले आपल्याला, हिंदू महासभेच्या संदर्भातील कोणती विधाने बरोबर आहेत आपल्याला ओळखायचे आहेत. तर आता इथे आता प्रार्थना समाज पाहिला, तर आता हिंदू महासभेबद्दल आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर लक्षात घ्या काय काय दिले आपल्याला इथे. तर नऊ एप्रिल एकोणीसशे पंधरा रोजी हरिद्वार येथे कासिम बजा बाजाराचे महाराज सर मच्छिंद्र चंद्र नंदी यांनी हिंदू महासभेची स्थापना केल्याचे घोषित केले. तर ह्यांनी घोषित केले होतं नऊ एप्रिल एकोणीसशे पंधरामध्ये सर महेंद्रचंद्र नंदी यांनी. हिंदू महासभेचे अध्यक्ष वा शी मुंजे होते, बरोबर आहे. ह्याचे जे पहिले अध्यक्ष म्हणजे महासभेचे अध्यक्ष होते तर ते वा शी मुंजे होते. Doctor Munje, doctor Hedgewar, doctor Paranjpe यांनी नागपूरला अकरा नोव्हेंबर एकोणीसशे तेवीस रोजी हिंदू महासभेची शाखा जी आहे तर ती सुरू केली. तर याची शाखा मुंजी हेडगेवार व परांजपे यांनी अकरा नोव्हेंबर एकोणीसशे तेवीसला ही महासभेची शाखा सुरू केली होती. आणि इथे काय दिलं, अठ्ठावीस एकोणतीस तीस डिसेंबर एकोणीसशे अडतीसमध्ये हिंदू महासभेचे भव्य अधिवेशन पुणे येथे पार पडले. तर लक्षात घ्या, हे विधान जे आहे तर ते फक्त चुकीचं होतं ड. बाकीची वरीलची अ ब क विधाने दिली आहेत तर तीच फक्त जे आहे तर हिंदू महासभेसंदर्भात जे आहे तर ती योग्य विधाने आहेत. ऑप्शन अ आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल एक दोन तीन. फक्त अ ब क जे आहेत तर ती योग्य विधाने आहेत. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पाच, इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी इंग्रजांचा कोणत्या कर्तबगार सेनानींनी महत्त्वाची भूमिका म्हणजे बजावली होती? तर आता अठराशे सत्तावन्नचा जो उठाव होता तर तो मोठा उठाव होता. तर वेगवेगळ्या भागामध्ये हा उठाव झाला होता. तर तिथे काही भारतीयांनी नेतृत्व केले हे देखील तुम्हाला विचारू शकतात, किंवा त्या ठिकाणी कोणते इंग्रज अधिकारी होते ज्यांनी जी महत्त्वाची हा उठाव मोडून काढण्यात जी महत्त्वाची भूमिका बजावली होती. तर आता इथे अ ब क ड मध्ये आपल्याला इथे काही नावे दिलेली आहेत, त्यापैकी यो योग्य आपल्याला इथे निवडायचे आहेत. तर लक्षात घ्या, नील हॅवलॉक हे होते, त्याप्रमाणे ओट ओर्टॅम आणि लॉरेन्स बंधू हे देखील, आणि कॅम्पबेल व सर ह्यूम रोज. तर हे अ ब क मध्ये दिलेली जे आहेत तर ते सर्व जे आहेत तर ते अठराशे सत्तावन्नच्या उठावावेळी ह्या इंग्रजांच्या म्हणजे हे जे से सेनापती होते त्यांचे त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. अ ब क मध्ये दिले ते सर्व, पण ड मध्ये जे दिले त्यांचा काही यामध्ये सहभाग नव्हता, विल्यम डिग्बी आणि कॉर्लिंग स्टार्क. तर फक्त अ ब क जे आहे तर त्याच व्यक्तींचा यामध्ये सहभाग होता, नील हॅवलॉक, औट्रम, लॉरेन्स बंधू, कॅम्पबेल आणि सर ह्यूम रोज. अ ब क आपल्याला ऑप्शन तीनमध्ये दिले, तेच आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सहा, इसवी सन अठराशे पंच्याहत्तरमधील शेतकऱ्यांचे उठाव कोणत्या भागांमध्ये झाले होते? तर लक्षात घ्या, अठराशे पंच्याहत्तरचे जे उठाव झाले तर ते देखील विविध भागांमध्ये झाले होते. तर त्यापैकी शेतकऱ्यांचे जे उठाव होते तर ते जर पाहिलं तर भिमडी, शिरूर, पारनेर नगर या ठिकाणी झालते. त्याप्रमाणे इंदापूर, हवेली, बागलान आणि सातारा या ठिकाणी देखील झालते, आणि श्री श्रीगोंदा, कर्जत, सोलापूर आणि रत्नागिरी तर या ठिकाणी देखील झालते. पण तासगाव, शिराळा, जत आणि मलकापूर तर या ठिकाणी जे आहे तर ते शेतकऱ्यांचे उठाव त्यावेळी झाले नव्हते. फक्त अ ब ड यामध्ये जे दिलेली नावे आहेत आत्ता आपण वाचलेली तर त्या ठिकाणी ते शेतकऱ्यांचे उठाव झाले अठराशे पंच्याहत्तरमध्ये. आणि अठराशे पंच्याहत्तरमध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी अजून उठाव झाले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर अ ब ड हे तर हे आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सात, क्रांतिकारक सेनापती बापट यांनी खालीलपैकी कोणत्या चळवळी किंवा आंदोलनामध्ये भाग घेतलेला होता? म्हणजे सेनापती बापटांबद्दल आता तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर आता इथे आपल्याला चार ठिकाणे दिलेली आहेत.
तर अ मध्ये काय दिले, गोवा मुक्ती संग्राम. तर लक्षात घ्या, या लढ्यामध्ये ते सहभागी होते. त्याप्रमाणे हैदराबाद मुक्ती संग्राम यामध्ये देखील त्यांचा सहभाग होता. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये देखील ते होते आणि महाराष्ट्र म्हैसूर सीमा आंदोलन होतं. तर या चारीच्या चारी ज्या चळवळी किंवा आंदोलन जाती त्यामध्ये त्या क्रांतिकारी सेनापती सेनापती बापट यांचा सहभाग होता. म्हणजे पांडुरंग महादेव बापट असं त्यांचं नाव आहे. तर हे वरीलपैकी चारी जे आहेत तर ते बरोबर आहे आपल्याला म्हणता येईल. या चारही ठिकाणी त्यांचा सहभाग होता. म्हणजे ह्या चार ज्या महत्त्वाच्या घटना आहेत तर त्या चारही महत्त्वाच्या घटनेला त्यांचा सहभाग होता. वरील सर्व बरोबर असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक आठ, इसवी सन एकोणीसशे एकोणीसमध्ये ब्रिटिश सरकारने घटनात्मक सुधारणा दिल्या कारण. तर आता एकोणीसशे एकोणीसमध्ये जे काही घटनात्मक सुधारणा दिल्या होत्या त्याचं कारण आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर आता अविधानामध्ये काय दिले, क्रांतिकारकांच्या चळवळीमधून भारतीयांच्यात असंतोष वाढला होता. तर बरोबर आहे, त्यावेळेस असंतोष वाढलेला होता क्रांतिकारकांच्या चळवळीमधून. त्याप्रमाणे काँग्रेस व मुस्लिम लीग यांच्यातील युती झाली होती एकोणीसशे सोळामध्ये. त्याप्रमाणे जहाल व मवाळ यांच्यातील देखील युती झाली होती. आणि पहिल्या महायुद्धाने निर्माण केलेली राजकीय परिस्थिती, तर हे देखील एकोणीसशे एकोणीसमधला जे घटनात्मक सुधारणा दिल्या होत्या एकोणीसमध्ये, तर त्याचे कारणे त्यांनी ही दिली होती ब्रिटिश. म्हणजे आम्ही का बरं सुधारणा करत आहोत, तर त्या चळवळीमुळे किंवा काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यातील युती किंवा जहाल मावळ यांच्यातील युती किंवा पहिल्या महायुद्धाने निर्माण केलेली राजकीय परिस्थिती, तर ही चार कारणे जी होती, तर या चार कारणामुळे त्यांनी एकोणीसशे एकोणीसचा कायदा आणलेला होता ब्रिटिश सरकारने. तर हे चार कारणे योग्य आहेत. वरीलपैकी सर्व आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक नऊ, टिंबटिंब यांनी स्वदेशी चळवळीचा श्री गणेशा करून खादीचा पोशाख घालून सन अठराशे सत्त्याण्णव सत्याहत्तरमधील दिल्ली दरबारात हजेरी लावली. तर कोण होते ते, तर आपले गणेश वासुदेव जोशी, म्हणजे ग वा जोशी त्यांना म्हणतो आपण. तर हे गणेश वासुदेव जोशी यांनी काय केलं, तर स्वदेशी चळवळीचा श्री गणेशा म्हणजे सुरुवात म्हणून खादीचा पोशाख घालून त्यांनी सन अठराशे सत्याहत्तरमधील दिल्ली दरबारात त्यांनी हजेरी लावली होती, खादीचा पोशाख घालून, म्हणजे स्वदेशी चळवळीचा त्यांनी सुरुवातच केली होती ग वा जोशी यांनी. ऑप्शन एक आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक दहा, तर जोड्या लावावरती आधारित हा प्रश्न आहे. तर आता इथे कशा जोड्या लावायचे, तर राष्ट्रीय सभेची अधिवेशने म्हणजे त्यांचं ठिकाण आणि त्यांचे अध्यक्ष याच्या आपल्याला योग्य जोड्या लावायचे. तर पहिल्यांदा काय दिले, अठराशे एकोणनव्वद जे पाचवे अधिवेशन होतं तर ते मुंबई या ठिकाणी भरलं होतं. तर त्याचे जे अध्यक्ष होते तर विल्यम वेडरबर्न हे मुंबईच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. त्याप्रमाणे अठराशे एक्क्याण्णवचं जे अधिवेशन होतं, सातवं अधिवेशन जे की नागपूर या ठिकाणी झालं होतं, त्याचे अध्यक्ष होते आनंदाचार्लू.
तर हे ऑप्शन एक म्हणजे पर्याय क्रमांक एकमध्ये दिलेला आहे, म्हणजे आनंदा चार्लू. त्याप्रमाणे अठराशे पंच्याण्णवचं जे अकरावे अधिवेशन होतं पुण्यामध्ये, त्याचे जे अध्यक्ष होते सुरेंद्रनाथ बॅनर्जी होते पुण्यातले अधिवेशनाचे अध्यक्ष अठराशे पंच्याण्णवला. आणि अठराशे सत्त्याण्णव हे तेरावे जे अधिवेशन होतं अमरावती येथे झालं होतं आणि त्याचे अध्यक्ष होते शंकरन नादर. तर हे याप्रमाणे तुम्ही जर जोड्या लावल्या तर तीन एक चार दोन याप्रमाणे या जोड्या योग्य आहेत. तर तीन एक चार दोन आपल्याला हे पर्याय क्रमांक दोनमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अकरा, भारतात धवल क्रांतीला सुरुवात टिंबटिंब सालापासून करण्यात आली. तर लक्षात घ्या, धवल क्रांती म्हणजे व्हाईट रिव्हॉल्युशन ज्याला आपण म्हणतो, तर याची जी सुरुवात आहे तर ती एकोणीसशे एकाहत्तरपासून भारतामध्ये सुरू करण्यात आली होती. तर हा म्हणजे फॅक्च्युअल क्वेश्चन होता, तर हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे कोणत्या साली कोणती घटना झाली. तर एकोणीसशे एकाहत्तर साली धवल क्रांतीला सुरुवात झाली भारतामध्ये, हे लक्षात ठेवा.